हॅलो, नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? मस्त ना? आम्ही पण मस्त. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार, तर तुम्हाला आजच्या दिवसाच्या स्वामीमय शुभेच्छा. तर आज सकाळी थोडासा लेट झाला उठायला मला, त्याच्यामुळे सर्वच कामाला लेट होत गेला. तर माझं इथं शिगडी वगैरे पूजन काहीच केलं नव्हतं, तर आज फक्त गॅस किचन ओटा पुसून घेतला आहे मी आणि इथं लगेच मी स्वयंपाकाची तयारी करून घेतली. स्वयंपाकाची तयारी म्हणजे काय, मिस्टरांना अचानक फोन आला तर जावं लागणार आहे आज कामाला. तर गुरुवारची त्यांना सुट्टी असती, पण अचानक फोन आल्यामुळं जावं लागणार आहे. तर आता काय करू पटकन मला काय सुचेना, कारण डब्बा द्यायचा म्हणल्यावर आपण आधीच पूर्वतयारी संध्याकाळी करून ठेवतो थोडी थोडी भाजी वगैरे काय करायची काय नाही. तर आज सुट्टी होती म्हणून मी पण थोडंसं लक्ष दिलं नाही, म्हणजे लक्ष दिलं नाही म्हणजे की डब्बा नाही म्हणून थोडंसं लेट उठले, तर झाला सगळा गोंधळ. तर म्हणलं चला मेथीची भाजी आहे थोडीशी, त्याचेच पराठे बनवावे आणि थोडीशी काहीतरी भाजी गौरीसाठी पण होईल आणि आमच्या दोघांसाठी पण तेच होईल म्हणून केलं मग. तर इथं मेथीची भाजी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली. त्याच्यामध्ये दोन वाट्या कणकीचे पीठ टाकले, अर्धी वाटी बेसन पीठ टाकले, चवीपुरतं मीठ टाकले, हळद आणि धना पावडर टाकले, छान असे मिक्स केले. तर इकडं चार मिरच्या, लसणाच्या पाकळ्या, दोन आल्याचा तुकडं, ओवा, जिरं टाकून छान असं मिक्सरला फिरून घेतलं. ते पण वाटण टाकून घेतलं, घट्ट सर असा गोळा मळून घेतला, थोडंसं तेल लावून घेतलं. पराठाचा एक छोटासा गोळा म्हणजे कणकीचा त्या गोळा करून घेतला, पराठा छान असा लाटून घेतला. खरपूसाचा भाजून छान गौरीला खायला दिला, मिस्टरांना खायला दिला. त्यांचे नाश्ता वगैरे झाला, मिस्टर गेले त्यांच्या त्यांच्या कामासाठी निघून. तर माझी बाकीची कामं होती, मग सर्व पराठे मी करून घेतले.
तर मिस्टर गेले.
गौरीचे गेले परत, मग गौरीला पण मी हा पराठा रोल करून दिला. मिस्टरांनी दह्यासोबत खाल्ला, पण गौरीला खोकला असल्यामुळं मी तिला दही दिलं नाही. ती मागत होती थोडंसं तरी दे म्हणून, मग म्हणलं जाऊ दे. तर दह्यासोबत हा पराठा एक नंबर लागतो. तुम्ही पण केले नसतील हा अशा पद्धतीने, तर अशा पद्धतीने करून बघा. दही किंवा लोणच्यासोबत खावा, दोन्हीसोबतही खूप छान लागतात. माझे पराठे वगैरे करून झाले तर मग देवपूजा करून घेतली. महाराजांना अभिषेक घालायला सुरुवात केली मी. आधी साध्या पाण्याने अभिषेक घालून घेतला मी. आता पंच अमृत बनवलं नव्हतं, मग दूध होतं माझ्याकडं क तर दुधानेच घातला मी. आधी साध्या पाण्याने घालून घेतला आणि नंतर दुधाने आणि उटणं लावून अभिषेक घालून घेतला स्वामी महाराजांना. अभिषेक घालताना तुम्ही पुरुषसूक्ताचं वाचन करायचं असतं आपल्याला, तर कुणाला येत नाही पुरुषसूक्त तर मोबाईलला पण लावून करू शकताय, किंवा ते पण होत नसेल तुमच्याकडून तर साधा आपला स्वामी महाराजांचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ असा म्हणत जरी अभिषेक घातला तरी पण खूप छान आहे. मग अभिषेक वगैरे छान असा घालून घेतल्यानंतर माझं पुरुषसूक्त मोबाईलवर मी लावलं होतं, माझं पण काही पाठ वगैरे नाही, तर पुस्तकातून वाचून करायचं म्हणलं तर मग इकडं अभिषेकमध्ये मध्येच बंद पडतो, मग आपलं कुटुंब ते त्याच्यापेक्षा मी मोबाईलला लावून देते आणि मी स्वतः श्री स्वामी समर्थ असं बोल मग जप करत करत अभिषेक घालून घेते. तर इथं मी छान असं उटणं लावून स्वामी महाराजांना पण खूप छान असा उटणं लावून छान असा अभिषेक घालून घेतला. नंतर फुलं वगैरे टाकून घेतली. मूर्ती परत मी स्वच्छ ते थोडं थोडंसं उटणं राहिलं होतं तर मूर्ती चांगली पाण्यानं परत स्वच्छ धुतली आणि एका स्वच्छ असं कपड्यानं स्वामी महाराजांना पुसून घेतलं. स्वामी महाराजांना ही नात तर पण खूप आवडतं, तर ही नात तर मी इथं लावून घेतले. तुम्ही फुलांना वगैरे लावू शकताय. माझ्याकडं मी कापूस आहे तर मी कापसानं लावते. तर आज आहे गुरुवार, तर पिवळा कलर स्वामी महाराजांना खूप आवडतो. तर आज गुरुवारचा मी पिवळा कलरचं वस्त्र स्वामींना घालून घेते. छोटीशी मोत्याची माळ आणि गुलाबी कलरची छोटीशी माळ होती ती पण मी घालून घेतली. आणि हे वस्त्र आणि हे माळ मी स्वामी महाराजांना घरीच बनवले. मग फेटा वगैरे घालून घेतला. नंतर मी अष्टगंध लावून घेतला. आज गुरुवार होता तर स्वामी महाराजांना समोर मी पिवळ्या कलरचीच रांगोळी काढून घेतली. छान असा पिवळा कलर आणि लाल कलरचं कलर कॉम्बिनेशन करून घेतले मी. खूप छान अशी पूजा झाली. खूप धूप दीप लावून घेतलं, आरती ओवाळून घेतली, आरती पण करून घेतली, पण ती आरती मी काय तुमच्यासोबत शेअर नाही केली. तर ही बघा छान सुंदर अशी पूजा. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि श्री स्वामी समर्थ.